नमस्कार, तुमचे माझ्या किचनमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत दुधी भोपळ्याची सुकी भाजी आणि छान असा ठेचा. तर मी सुरुवातीला असा भोपळा घेतलेला आहे आणि मला जितकं करायचं आहे तितकं मी कापून घेते आहे. त्यानंतर त्याची जी साल आहे ती मी काढून घेणार आहे.
सोलरच्या.
साहाय्याने अशी आपण साल काढून घेते आहे आणि खूप छान अशी ही भाजी तयार होते. तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता. तर मी आज अशी छान अशी सुकी भाजीची रेसिपी बनवणार आहे. तर नक्की तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा आणि आपण ठेचासुद्धा शेवटी बनवणार आहे. तर भोपळ्याची काप करून घ्यायची आहे, आपल्याला हवी तशी तुम्ही भोपळ्याची काप करू शकता. आणि मी सुद्धा असेच शेवटचं जे बुडा आहे ते कापून घेणार आहेत आणि मग त्याची काप करणार आहेत. आणि असा भोपळा आपण हव्या त्या शेपमध्ये मी कापून घेणार आहेत. तर आपण सुकी भाजी बनवणार आहे त्यामुळे थोडंसं पातळसरच मी कापून घेणार आहेत. आणि कसं जरी कापला तरी हा भोपळा कोवळा असल्यामुळं तो लगेचच शिजला जाणार आहे. त्यामुळे मी असा सुरीच्या साहाय्याने छान असा कापून घेतला आहे. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि मी जो रोज लाईव्ह व्हिडिओ बनवते तो नक्की तुम्ही बघत जा. तर लाईव्ह व्हिडिओमध्ये वेगवेगळी आणि नवनवीन रेसिपी असतात. तर अशा प्रकारे आपण छान असे काप करून घेतले. तर एका डिशमध्ये काढून मी धुवून घेणार आहेत. तर आपण अशी डिशमध्ये छान अशी धुवून घेणार आहेत. अशी पाणी टाकून मी स्वच्छ धुणार आहे आणि खूप इझी रेसिपी आहे आणि कुणालाही जमेल आणि झटपट आणि सोपीसुद्धा आहे. तर एकीकडे कढईसुद्धा आपण गरम करायला ठेवायची आहे आणि कढईमध्ये मी 2 ते 3 चमचे तेल घालणार आहेत, कारण भाजी कमी असल्यामुळं तिचं तेल जे आहे ते थोडंच घालणार आहेत. आणि 2 ते 3 चमचे असं भाजीमध्ये मी तेल घातलेलं आहे आणि आपण कढई गरम होऊन देणार आहेत. कढई गरम झाल्यानंतर अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत आणि जिरे छान अशी तडतडून देणार आहेत. आणि लसूण जो घालायचा आहे आपल्याला फोडणीसाठी तर तो मी असा कटिंग केलेला लसूण मी यामध्ये घालणार आहेत. बारीक कट करून घेतलेला लसूण घातलेला आहे. तर भोपळासुद्धा आपण स्वच्छ धुवून घेतलेला आहे. संपूर्ण भोपळा मी धुतलेला नव्हता, अर्धा भोपळा करायचा होता, त्यामुळं मी अर्धा भोपळा चिरून आणि मगच तो धुतलेला आहे. तर आता यानंतर आपण यामध्ये कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्तासुद्धा कडकडीत अशी फोडणी येऊन द्यायची कढीपत्त्यालासुद्धा आणि फोडणीसुद्धा आपण कडकडीतच देणार आहे. हिंग घातला आहे, चिमूटभर असा हिंग घातलेला आहे आणि हळदसुद्धा लगेचच घालून घेणार आहेत मी. आणि गॅस जो आहे तो कमी केलेला आहे आणि धुतलेला भोपळ्याचं पाणी काढून भोपळा आपण यामध्ये टाकायचा आहे. आणि भोपळ्याचंसुद्धा पाणी होतं त्यामुळं परतावला की तो सुद्धा लगेच शिजला जातो, जास्त वेळ लागत नाही.
आणि नक्की अशी सुकी भाजी तुम्ही करून बघा आणि त्याची चव कशी येते आणि कशी होते हे सुद्धा मला तुम्ही नक्की सांगा. आणि आपण जास्त कुठल्याही मसाले न वापरता भाजी बनवणार आहे. तर भोपळा छान असा 2 ते 3 मिनटं तरी छान परतून घ्यायचा आहे आणि नंतरच आपण यामध्ये आपल्याला हिरवी मिरची घालायची आहे. तर भोपळा मी असा छान असा परतून घेतलेला आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये 5 ते 6 मिरच्या मी घातलेल्या आहे. थोडासा तिखट करायचा आहे त्यामुळे मिरच्या थोड्या मी जास्त घातलेल्या आहे. तर इतक्या अशा मिरच्या घालून त्याची मी पेस्ट बनवणार आहे. आणि मी लसूण फोडणीला घातलेला आहे, मी दळण्यासाठी घातलेला नाही आहे. थोडासा दळला की जास्त वास येतो म्हणून मी सेपरेट मिरची, हिरवी मिरची दळणार आहे. तर आता आपण अशी हिरवी मिरचीचा ठेचा त्यामध्ये घालणार आहेत. छान अशी चमचमीत अशी ही भाजी आपल्याला करायची आहे आणि टिफिनसाठी सुद्धा सगळेजण आवडीनेच खातील अशी ही भाजी बनवायची आहे. आणि आपण मिरची टाकल्यानंतर छान असं परतून घेतलेलं आहे आणि मिरचीसुद्धा तेलामध्ये परतून दिली आहे. मिरची परतल्यानंतर अर्धा चमचा आपण धने पावडर घातली आणि हे सर्व असं मिक्स करून घेणार आहेत. छान असं मिक्स करून घ्यायचे आहेत. तर आता आपण यामध्ये शिजण्यासाठी थोडंसं पाणी घालायचं आहे. या अगोदर चवीनुसार मीठ घातले आणि मीठ घातल्यानंतर मीठसुद्धा आपण यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग पाणी टाकून आपण शिजवणार आहेत. छान असा भाजीचा गाळ झाला पाहिजे अशी आणि मग छान चव लागते म्हणून पाणी टाकून थोडीशी आपण शिजवून घ्यायची आहे. तसा भोपळा परतल्यानंतर सुद्धा लगेच शिजला जातो आणि जास्त शिजल्यावर सुद्धा एवढा छान नाही लागत, म्हणून आपण थोडं कमी शिजवूनच छान लागतो. तर मी यामध्ये थोडं पाणी घातले शिजण्यासाठी, शिजण्यापुरतं आपण यामध्ये पाणी घालायचं आहे. तर इतकं असं मी पाणी घातलं आहे आणि यावर झाकण ठेवून आपण ही भाजी शिजवून घेणार आहेत. आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा मी यामध्ये घालणार आहेत आणि झाकण ठेवून भाजी शिजवून घेणार आहेत. तर 5 ते 7 मिनिटानंतर भाजी लगेच अशा प्रकारे शिजली गेलेली आहे. तर मी झाकण उघडून बघितले की भाजी शिजलेली आहे की नाही, तर भाजी छान अशी शिजली गेलेली आहे.
तर भाजी शिजल्यानंतर आपण यामध्ये शेंगदाण्यांचा कूट घालणार आहे. तर भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट घालायचा आहे आणि थोडासा जाडसर असा कूट मी यामध्ये घालणार आहे. छान चव येते जाडसर जर आपण कूट घातला तर भाजीला छान लागतो, म्हणून मी यामध्ये जाडसर असा शेंगदाण्यांचा कूट घातला आहे आणि 2 चमचे शेंगदाण्यांचा कूट घातला आहे. तर तुम्ही बघू शकता की ही भाजी जी आहे ती किती सोपी आहे आणि इझीसुद्धा आहे आणि झटपटसुद्धा आपण टिफिनसाठी सुद्धा अशी झटपट भाजी तयार करू शकतो. तर नक्की अशी दुधी भोपळ्याची भाजी तुम्ही करून बघा आणि आवडली तर नक्की कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा, जेणेकरून जे नवनवीन व्हिडिओ येतील ते तुम्हाला बघायला भेटतील. आणि शेंगदाण्याच्या कूट टाकून झाल्यानंतर एक मिनिटभर अशी आपण भाजी गॅसवर ठेवली आणि भाजी ही तयार झाली आहे. तर पुन्हा एकदा मी कोथिंबीर टाकून घेतली आणि भाजी तयार झाली आहे. तर ही छान अशी टिफिनसाठी सुद्धा आपण ही भाजी छान तयार केली आहे. तर मी यानंतर तुम्हाला अजून एक रेसिपी दाखवणार आहे, सिंपल आणि सोपी. हिरवी मिरची आणि लसूण न सोलता लसूण घेतलेला आहे आणि शेंगदाणे घेतलेली आहे, ती अशी घेतलेली छोटी वाटी भरून आणि आपण यामध्ये मीठसुद्धा घातलेलं आहे.
शेंगदाणे
तर मिठाचा व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालेला आहे. तर अशा प्रकारे आपण दगडी जो खलबत्ता आहे त्यामध्ये हे ठेचा जो आहे तो असा ठेचून घेतलेला आहे. तर मी नेहमी असा ठेचा करते, कुणाला जर भाजी आवडत नसेल तर आम्ही अशा प्रकारे ठेचा तयार करतो आणि सोपासुद्धा आहे. यासाठी मी काही वापरणार नाही, जिरे वगैरे काहीच नाही, फक्त असाच ठेचा तयार केला आहे आणि खूप छानसुद्धा लागतो. तर तेल गरम करायला ठेवायचं आहे आणि तेल टाकलं आहे, एक चमचाभर असं तेल टाकलं आहे आणि ठेचा आपण यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि छान असा तळूनसुद्धा आपण घेणार आहेत. आणि असं सिंपल तुम्ही करून बघा, चव खूप छान लागते. आपण बघा यामध्ये फक्त भाजलेली शेंगदाणे, हिरवी मिरची आणि लसूण वापरलेला आहे. लसूण न सोलता त्याचे ठेचा आपण हा बनवलेला आहे आणि खूपच छान लागतो. तर नक्की तुम्ही असा ठेचा करून बघा. तर मी भोपळ्याच्या भाजीसोबत तुम्हाला हा ठेचा दाखवलेला आहे, कारण आम्ही याचासुद्धा भाजी ठेचा बनवला आहे खाण्यासाठी, म्हणून मी ही लगेचच रेसिपीसुद्धा तुम्हाला दाखवली आहे. तर नक्की तुम्ही असा ठेचा ट्राय करून बघा.
आणि छान असा परतून द्यायचा आहे, परतून द्यायचा आहे, कच्चा सर ठेवायचा नाही आहे. कच्चा जर राहिला तर पोट दुखतं, त्यामुळं अशा मिरच्या ज्या आहेत त्या आपण अशा अर्धवट ठेचून घेतलेल्या आहेत, त्यामुळं ठेचा असा छान असा मिरच्यासुद्धा तेलामध्ये परतल्या पाहिजे, असा आपण ठेचा तयार करायचा आहे. तर संपूर्ण ठेचा असा तयार झाला आहे. तर तुम्ही बघू शकता ही आपली भोपळ्याची भाजी आणि ठेचा दोन्हीही आज मी तुम्हाला ह्या रेसिपी दाखवलेल्या आहे. जर तुम्हाला आवडल्या तर नक्की लाईक शेअर करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये सुद्धा ह्या व्हिडिओ शेअर करा. तर अशा प्रकारे मी तर अशी भोपळ्याची भाजी, सुकी भोपळ्याची भाजी आपण तयार केली आहे. आणि आता आपण ठेचासुद्धा एका वाटीमध्ये मी तुम्हाला काढून दाखवते आणि छान असा ठेचासुद्धा तयार झालेला आहे. तर नक्की तुम्ही अशा प्रकारे तयार करून बघा आणि दोन्हीही रेसिपी मी तुम्हाला आज दाखवलेली आहे. तर कशी वाटली ही रेसिपी हे मला कमेंट करून सांगा. आणि अशाच एका दररोज नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.